चायनीज कोणाकोणाला आवडतं? मला एवढंसं नाही आवडत आहे, बट कधीतरी एक महिन्यातनं एकदा टेस्ट आपण घ्यायला काहीच हरकत नाही आहे. सो त्यासाठी मी आज बनवलेला आहे Veg Fried Rice. आणि कोणाकोणाला आवडतं तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपण रेसिपी नक्कीच बघायचं आहे, एकदम सिम्पल, सोप्या, इझी वेमध्ये बघायचं आहे आपल्याला. काही झंझट जास्त नाही आहे किंवा जास्त मेहनती नाही, अशा पद्धतीनं आणि आपल्याला टेस्टी चायनीज Fried Rice आपल्याला बनवायचा आहे. सो चला let's go. आपण आता काय काय लागणार आहे आपण पहिल्यांदा ते घेऊ. आणि एकदा नक्की माझी रेसिपी बघून झाल्यावर तुम्ही मला नक्की सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या पद्धतीनं बनवताय आणि काही टिप्स असतील तर तुम्ही मला सांगा, तशा पद्धतीने मीही करायचा प्रयत्न करेनच. तर इथे मी घेतलेला आहे गाजर, कांदा आणि आपल्याकडे आहे कांदापात आणि सिमला मिरची. तर एवढं आहे. अजून आपल्याला बीन्स लागणार आहेत, अजून काही बीन्स, अजून काही सिमला मिरची आहेत. तर बघू आपली रेसिपी मी हळूहळू तुम्हाला दाखवते. पहिला सगळे एका साईडला मी चॉपिंग करून ठेवून देते, कारण चॉपिंगचा पार्ट झाला ना लवकर तर आपलं रेसिपी पटकन होऊन जाते. त्यामुळे जेवढे जेवढे चॉपिंगचे पार्ट असतात ना तर पटापटा मी ते सगळ्या गोष्टी करून घेत असते आणि मग पटापटा फोडणी द्यायच्या. म्हणजे आपल्या डेली लाईफमध्ये सुद्धा ना की भाज्या पटकन होऊन जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आहे आपल्याला. त्यामुळे मी ते एका साईडला गाजर कट करून ठेवलेला आहे. कांदाही आपल्याला आता बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि कांदापात असतो ना, तर कांदापातचा जो व्हाईट कांदा असतो ना तर तेही आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि कांदापात थोडंसं साईडला करून ठेवा, कारण आपल्याला तेही आपल्याला लागणार आहे. बट आपल्याला जेव्हा आपण भाजून घेणार आहोत किंवा परतून घेणार आहोत ना, तर त्यावेळेला ते टाकायची पद्धत म्हणण्यापेक्षा ते टाकायचं कधी हे आपण त्यावेळेला बघायचं आहे. सो चला, मोठं पातेलं एक असं मी ठेवून दिलेलं आहे यामध्ये आणि 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. पाणी थोडंसं जास्त झालं आहे बट काही हरकत नाही आहे. जेवढं पाणी जास्त होईल काही हरकत नाही, कमी पडता कामा नये एवढंच आहे. तर 2 वाटी इथं तांदूळ घेतलेला आहे. पाणी मुद्दाम जास्त घेतलेलं आहे कारण आपल्याला फक्त ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 80 ते 90%च आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे प्रॉपर भात आपल्याला तयार करायचं नाही आहे. आणि छान असं मोकळं होण्यासाठी भात आणि एकदम पांढरा शुभ्र होण्यासाठी मी इथं फक्त लिंबू पिळून घेतलेला आहे, एवढंच आहे. सो प्रॉपर तुम्ही भात शिजवून घ्या तरच तुमची फ्राईड राईसचं चव येतं. बाकी भाज्या एक कमी जास्त असेल तरीही चालतं. सो अशा पद्धतीने मी फक्त 80% भात शिजवून घेतलेला आहे आणि ते नितळायलाही ठेवून दिलेलं आहे मी. तोपर्यंत मी ते एक कढई घेतलेली आहे. कढई माझ्याकडे ही अशी एकच आहे की जी अशी खोलगट आहे, त्यामुळे हे कढई मी घेतलेलं आहे. तर कढई छान गरम झालं की त्यामध्ये मी तेल टाकले आहे आणि हे सगळे आपले जिन्नस, थोडंसं कोबीसुद्धा मी चिरून घेतलेलं आहे, बट आवश्यकता आहे असं नाही, जर असेल तर तुम्ही तुमच्या घरी खरंच घेऊ शकता. लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे ठेचून वगैरे काही घेतलेलं नाही आहे. छान असं ते ब्राऊन कलर येऊसपर्यंत त्यालाही तुम्ही भाजून घ्या, तळून का म्हणते मी, कारण तेल आहे, तेलामध्ये आपले कांदा आहे, त्यामुळे ते ॲटोमॅटिकली तळही जातं, पण एकदम क्रंचीनेस होऊ द्या, खरंच खूप छान लागतं.
तर माझा थोडंसं डावा उजवा होत आहे, कारण उजवा हात खरंच खूप दुखत आहे. तसंच मी करत आहे कारण मला खरंच रेस्ट घ्यायची आहे हाताला. बट म्हटलं की नाही होत आहे यार, आपण खरंच शांत नाही बसू शकत घरात. तर मी ही सगळी कामं आवरल्यावर मग मी बेल्ट घालते आणि मग नंतर ना बाकीचं म्हटलं की थोडा वेळ थोडंसं आराम देत असते. औषधं, गोळ्या, तेल वगैरे दिलेलं आहे, क्रीम्स वगैरे दिलेलं आहेत, सो तेही मी लावत असते. चला आपण पटकन रेसिपीकडे बघू. तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये लसूणसुद्धा घालून छान भाजून घेतलेलं आहे. आलंसुद्धा टाका आणि नंतर ना कांदा छान परतून घ्या ब्राऊन कलर होईपर्यंत. आणि नंतरच मी इथं म्हटलेलं तुम्हाला की तो पांढरा कांदा आहे ना कांदा पाताचा, तोच ह्या स्टेजला आपल्याला इथं टाकायचा आहे. कांदा पात टाकू नका, फक्त जो कांदा पातचा जो व्हाईट कलरचा कांदा असतो ना तर तोच इथं टाकायचा आहे आणि तेही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. जेवढं छान परतून घेऊ ना आम्ही तेवढंच आपली ही रेसिपी खरंच खूप छान होत असते. कच्चापणा एवढं जास्त नको आहे त्यामध्ये, नाहीतर कच्चा असेल तर ते सगळं कच्चं लागेल, त्यामुळे भात असं आपल्याला फ्राईड राईससारखे फील नाही येणार आहे. त्यामुळे जेवढं भाज्या प्रॉपर तुम्ही शिजवून घेशील किंवा भाजून घेशील ना तेवढं आपली रेसिपी ही खरंच खूप छान येते. आता ॲक्च्युली चायनीजमध्ये ना एक पावडरसुद्धा आलेलं आहे, जे आता मला प्रॉपर त्याचं नाव आठवत नाही आहे, बट ते एक अशी पावडर आहे की प्रत्येक चायनीज रेसिपीमध्ये टाकलं ना तर ते सेम हॉटेल स्टाईलसारखी चायनीज होऊन जाते. बट मी असं काही नाही, खूप कमी साहित्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हे जरी तुम्ही शेजवान चटणी, सोया सॉस, व्हिनेगर टाकला ना आणि थोडंसं आपल्याला टोमॅटो सॉस घातला ना तर आपली रेसिपी चायनीज तयारच होऊन जाते. आणि मोस्टली चायनीज प्रकार कमीसुद्धा मी घरी बनवत असते, कारण बाहेरसुद्धा कमी होतं खाणं. फक्त खाल्लं तर मंचुरियन हा प्रकार एकच आम्ही खात असतो. नूडल्स वगैरे असेल तर ते डीमार्टमध्ये मी पॅकेट घेऊन येते आणि घरीच करून देत असते श्रीषाला. तर हे अशा पद्धतीने आमचं चायनीज असतं. जास्त नाही आहे, आमचं महाराष्ट्रीयन फूडच खूप असतं घरामध्ये. मग चाट असतं, चाट पण चटपटीत चाट आपल्याला लागत असतं. बाकी पंजाबी पण ठीक आहे, पनीर वगैरे अशा भाज्या असलं तर आम्ही खात असतो, असं काही नाही आहे. बट झणझणीत कोल्हापुरी ठेचा म्हणा किंवा भाकरी म्हणा, रोज भाकरी लागतं आमच्या घरी, खरंच सांगते. रोज संध्याकाळी कंपल्सरी भाकरीशिवाय आमचं जेवणच पूर्ण होत नाही. भाताचे कुठले पण प्रकार चालतात असं नाही आहे. बट चला इकडे रेसिपी राहून चालली आपली. तर मी इथं गाजर घातलेले आहे, नंतर बीन्स घातलेले आहे आणि कोबी घातलेले आहे. आणि छान भाजूनही घ्या याला. जेवढं छान भाजून घेशीला, परतून घेशीला ना तेवढं आपले Fried Rice छान होणार आहे. तर मी आज विचार केला की ह्याला फूड ब्लॉगच नाव देते, कारण का आज सगळं आपली रेसिपीज असणार आहे आपल्या ह्या ब्लॉगमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं होतं की आपण Fried Rice संध्याकाळी बनवणार आहे. खूप लेंदी होत होती व्हिडिओ, म्हणून विचार केला की चला आपण उद्या शेअर करू आणि वेगळं असं फूड ब्लॉगच आपण देऊ शकतो. थोडंसं मीठ घालून घ्या, पटकन शिजलं जातं. फक्त हे भाज्या परतवायलाच थोडंसं वेळ जातं, बट सायमल्टेनियसली गोष्टी आपण करू शकतो. कामही आपल्या होत असतात घरात इकडून तिकडे वगैरे. आणि माझा हात पण खरंच खूप दुखत होतं, त्यामुळे हे हात ते हात असं मी करत होते. सिमला मिरचीही परतून घ्या. सिमला मिरची जास्त भाजायला काही वेळ लागणार नाही आहे, पण भाजून घ्या. आणि नंतर आपला कांदा पातसुद्धा टाका आणि चरचरीत चमचमीत भाजून घ्या. राईस म्हटलं की आपला तो जिवलग प्रश्नच आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा राईस मी खाऊ शकते. आत्ता ना आपण दहीभातसुद्धा करायचा आहे, कारण दहीभात आत्ता आपल्या उन्हाळ्यात खरंच खूप चांगला आहे. त्यामुळे कुठल्या तरी एका लंच टायमिंगला आपण ना दहीभातही करू, खूप मस्त होत जाते. तर ह्यामध्ये मी इथं शेजवान चटणी टाकून घेतलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. मी इथं 3 चमचे शेजवान चटणी घातलेला आहे. नंतर ना ह्यामध्ये आपल्याला सोया सॉस घालायचा आहे 2 चमचा आणि नंतर इथं थोडंसं व्हिनेगर टाका आणि टोमॅटो सॉस टाकून घ्या. एवढंसंच घालायचं आहे, बाकी काही चटणी वगैरे किंवा काही खरंच गरज नाही आहे. त्यामुळं तुम्हीही एवढ्याच पद्धतीत जरी केला ना तरी पण आपले Fried Rice खरंच खूप छान होऊन जाते, मस्त असं होऊन जातं. नक्की एकदा करा यार, खरंच खूप घरच्या घरी मस्त होऊन जातं. भात मी ॲक्च्युली ना की बासमती तांदूळ वापरलेला नाही आहे, मी सांगायचं खरंच विसरले. कारण का सांगते मी की बासमती तांदूळ घरी नव्हतं आणि घरात जे आहे आमच्या शेतातलं जे तांदूळ येतं ना तर तेच मी यूज करायचा विचार केला. कारण गेले 2 दिवस झालं घरात Fried Rice Fried Rice हा विषय नाचत होता. मग म्हटलं की नाही यार, आहे आपल्याकडं त्यामध्येच आपण करू. तर ॲक्च्युली प्रॉपर मला असं वाटतं की ह्या रेसिपीमध्ये ना की भात आपण प्रॉपर शिजवून घेणं, म्हणजे ते बासमती तांदूळ असू दे किंवा दुसरं कुठलंही तांदूळ असलं तरी चालते, फक्त थोडेसे लाँग तांदूळ घ्या. तर आमच्या घरातला तांदूळ खूप असे तुकड्यांसारखं पण नाही आहे, त्यामुळे ते मस्त असं शिजलेलं आहे, प्रॉपर शिजवून घेतलेलं आहे. त्यामुळे बासमती राईसची कमतरता मला कुठंच जाणवली नाही आहे. त्यामुळे मस्त असं आपण शिजवून घ्या त्याला एक 80 ते 90% आणि ते आपल्याला ह्या स्टेजला इथं टाकून परतून घ्यायचं आहे. आणि मोकळा होतो भात मस्त यार खरंच. आणि मी ना की थोडंसं राईस साईडला काढून ठेवते. जर श्रीषाला जर Fried Rice नाही आवडलं तर ती दही भात खाऊ शकते, कारण तिलाही माझ्यासारखं खूप दही खात असते. दही भात, चपाती दही, तिचं दही माझं आणि तिचं खरंच चुकत नाही. त्यामुळे प्रॉपर आमचे सकाळीसुद्धा मी विरजण लावते, संध्याकाळी ताजं ताजं खायला, रात्रीसुद्धा विरजण लावून ठेवते की सकाळी ताजं ताजं खायला, असं आहे. त्यामुळे तर आम्हाला दही आमच्या घरी खूप लागतं, दही ताक वगैरे. सो त्यासाठी मी थोडंसं तांदूळसुद्धा बाजूला साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि छान असं परतून घ्या आणि आपला तयार झाला Veg Fried Rice. एक वाफ येऊ द्या, नंतर गरमागरम आपण सर्वसुद्धा करू आणि छान फोटोसुद्धा काढू आणि आपल्या साहेबांनासुद्धा देऊ खायला, बघू आपलं आवडतं काय. जर ह्यामध्ये तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तरी मीठ टाकून घ्या तुम्ही. आणि भात शिजवतानाही मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, सो तेही तुम्ही लक्षात असू द्या. भात शिजवतानाही आपल्याला मीठ घातलेलं आहे. आता तुम्ही जरासं टेस्ट करून मग तुम्ही मीठसुद्धा घालू शकतो.
आणि जर तुम्हाला चटणी जास्त प्रमाणामध्ये हवी असेल तर शेजवान चटणी घाला त्यामध्ये, वरचं लाल तिखट किंवा असं काही घालू नका, नाहीतर त्याची पूर्ण टेस्ट बदलून जाते. हवं तर शेजवान चटणी टाकून घ्या आणि त्यात टोमॅटो सॉस हवं तर तुम्हीही टाकून घेऊ शकता. सो अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे Veg Fried Rice. नक्की रेसिपी मला सांगा कशी झालेली आहे आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता तर हेही मला नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तर तेही तुम्ही नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा and lots of love from नाईकांची सोनाली. चला आता थांबू इथेच आणि नेक्स्ट Blog बघा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये श्रीषाचा आता एक्झाम तरी सध्या मी घेत आहे, एक्झाम म्हणजे एक्झामचा अभ्यास मी सध्या घेत आहे आणि सोफा क्लिनिंग करायचा विचार करते, त्याच्या टिप्ससुद्धा मी नेक्स्ट पार्टमध्ये मी शेअर करेन, कारण सोफा खरंच श्रीषा खूप घाण केलेली आहे, तिथंच खाते त्यामुळे तिथंच घाणसुद्धा होत आहे, त्यामुळे ते क्लिनिंग प्रोसेसचं मी टिप्स अँड ट्रिक्ससुद्धा मी शेअर करेन. सो नक्की नेक्स्ट पार्ट बघा. आणि चला थांबूच इथे, आता खूप वेळ झालं, त्यामुळे मला खरंच खूप खायची इच्छा आहे Fried Rice. मस्त असं काढून घेते, पटकन फोटो काढते, थंबनेलला लागतो ना फोटो, त्यामुळे ना की फोटो मस्त असं काढून घेते आणि पटकन छान गरमागरम खाण्यात पण खरंच खूप मजा असते. सो चला तुम्हीही बनवा नक्की आणि कशी झाली मला तेही तुम्ही नक्की सांगा आणि तुमची पद्धत काय आहे बनवण्याची तर सांगा, मीही तशा पद्धतीने बनवायचा प्रयत्न करेन. So bye bye, take care, see you in next blog. Bye bye.